नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Satish Gaikar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज भरपूर दिवसांनी आपला ब्लॉग येतोय. आज आलोय आपण वडप्याला, संग्रीला रिसॉर्टच्या इथे. आज मस्त बिनजोडचं मैदान आहे. आज आपण जाणार आहे तिथं, म्हणजे जाणार म्हणजे आपण पोहोचलो डायरेक्ट इकडे आल्यावरच व्हिडिओ स्टार्ट केली. मस्त वातावरण पण आहे, फाटी पण एक नंबर दिसतं आपल्याला. बैला पण पक्की येत चालल्यान, आपण चाललो आपल्या बैलाजवळ. तर चला आता जाऊ आपल्या बैलाजवळ. तुम्हाला मी फाटी दाखवतो, फाटी कशी आहे ती कमेंट करून नक्की सांगा आम्हाला, कारण एक नंबर नियोजन दिसतं. भैया हवा बिवा अशी आहे ना, एकदम गारगार वाटतं, एकदम मिनी कोकण नॅचरल हवा आहे. चला तुम्हाला फाटी दाखवतो आणि आपल्या बैलांच्या इकडे पण जाऊया. तर ही आहे फाटी, इकडे जायचं आहे पुरा आपल्याला. भारी वाटतं एकदम, हवा बिवा सुटले. माझं डोलावर खटालता नाईट करून आल्यावर ना आल्यावर शर्ती बघायला, कारण ती मजाच वेगळी असतं. ही फाटी आहे इकडं, ही बैला बी येतात. चला आता जाऊ आपल्या बैलांच्या इकडं, तुम्हाला सगळं दाखवेन मी. चला आज मजा करूया. भरपूर दिवसातले आलो आपण अड्ड्यामध्ये, कारण पावसाळ्यामुळे अड्डा बंद होता आपलं, आणि आज मैदान पुकारले पंधरा ऑगस्ट निमित्त. तर चला आता ती मजा घेऊया आपण. चला जाऊ पुरं. आता आलो आपण अड्ड्यान, इकडे बैला आलेली आहे, जाम बैला आलेली आहे आणि आज जाम शर्ती बघायला भेटतील आपल्याला. लय लांब लांबची बैला आलेली आहे. आपण बी आपला बैल घेऊन आलो, तात्याला बांधले आपण तिकडं, शरद जमले आपली. आता थोड्या टायमान जाऊ. चला रोहित आला, आता निघूया आपण बैलाच्या इकडं. हे आपला तात्या, जाम बैल आले. चला आता जाऊ, बैला दाखवता तुम्हाला. जाम आले, व्हिडिओ बी कमी होला आपल्याला, आवरी बैला आले. ते करता येतो ना, येतो. जाम अड्डा भरले इथं, भरपूर बैल आलेली आहे. बघा तुम्ही, इथं गोकुल पण आले, गोकुल आणि गरुडा बावीस सत्याहत्तर. गोकुल आणि गरुडा. बघता ना, तुला घेन ना, तुला पहिले घेन ना, मग थांब ना जरा. चला आता निघूया आपण आपला बैला घेऊन. शरद जमलेली आपली. ह्यो आपला तात्या आणि ह्यो चार्ली, ही आपली पोरं पण आल्या.
ही पराशी मानवून घेऊ आपण.
माझं चला आता चाललो आपण बैला घेऊन खाली. तात्या आणि चार्ली. तो अड्डा भरलेला आहे इथं. आता चाललो आता आपण आपली बैला घेऊन, तात्या आणि चार्ली. थोडी गाडी तो चार्ली आणि तो तात्या, ही आपली पोरं इथं आले. आता जाऊ आपण खाली. आणि अड्डा जाम अड्डा भरले. चला आता जाऊ आपण आपली बैला घेऊन आणि तुम्हाला शर्ती दाखवू. देवकराला घेतले. मग हम्म. बैल परले, बैल उचलायला घेतले. थांबा, चाल. आता कांचा निघाल, कांचाने माहित नाही, पण ही पब्लिक पक्की जमत चालले. कोण जिंकतं कोण नाही ते समजेल नंतर झेंडावरती आल्यावर. तात्या आताच झाली आपली बिनजोड, गाडी आपली पडली. काय नाही, हरजीती होतच असते. आता चला जाऊया घरी आपण, घरी जायला उशीर उशीर होईल. व्हिडिओ आवडल्यावर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye.